विद्यार्थ्यांचे गणवेश त्वरित वाटप करण्याबाबत शिवसेना ठाकरे गट आक्रमक. प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत गणवेश त्वरित वाटप करावे व गणवेशाचे राज्य शासनाने दिलेला ठेका त्वरित रद्द करावा, यासह विविध मागण्यांसाठी आज रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन सोलापुरातील पूनम गेट येथे करण्यात आले होते. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण मंत्र्यांकडून प्राथमिक शालेय विद्यार्थ्यांना मोफत गणवेश योजना राबवण्यात येते, परंतु शाळा सुरू होऊन 10-15 दिवस उलटून सुद्धा अद्याप विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेले नाही. संबंधित गणवेशचा ठेका हा गुजराती कंपनीला दिल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आले. यावरून सत्ताधारी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आर्थिक फायदा वाढीव मिळण्यासाठी असे प्रकार घडवून आणत असल्याचे आरोप यावेळी शिवसेना कामगार सेना प्रमुख विष्णू कारमपुरी यांनी.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शालेय गणवेशाबाबत या मिंदे सरकारनं, महायुती सरकारनं जे गोंधळ केलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी निदर्शने करीत आहोत. या निदर्शनाच्या माध्यमातून सरकारला आम्ही इशारा देतो की तुम्ही ज्याप्रमाणे 8 जूनला जो GR काढला की विद्यार्थ्यांना गणवेश द्यायचं आणि 25% शालेय साहित्य द्यायचं, शाळा चालू होऊन 15 दिवस होत आहेत, अद्याप कुठल्याही प्रकारचं गणवेश दिलेलं नाहीये आणि शालेय साहित्य दिले नाही. एक तर हे सरकार फोडाफोडी सरकार आहे, भ्रष्टाचारी सरकार आहे, नालायक सरकार आहे किंवा लोकांचं काम न करणार सरकार असं वाटलं होतं, पण हे सरकार शालेय विद्यार्थ्यांना देखील फसवत आहे, शालेय विद्यार्थ्यांना देखील रोडवर आणतोय, इतकं नालायक सरकार आहे. या सरकारला आमचा इशारा आहे की ताबडतोब यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सरकारनं या शालेय साहित्यामध्ये ड्रेस कोडमध्ये एका गुजराती कंपनीला त्या टेंडर दिलेले आहेत. त्या गुजराती कंपनीचा टेंडर मालक सोलापुरात येऊन आम्हाला या ठिकाणी लवकर कपडे शिवून द्या म्हणतो. तर आता पहिल्यासारखं जर आपण पूर्वीसारखं जर आपण टेंडर दिला असता, आता शालेय विद्यार्थ्या काम आपलं कामगारांना काम मिळालं असतं आणि विद्यार्थ्यांना ड्रेस सुद्धा मिळाला असतं. असं न करणाऱ्या नालायक सरकारला आम्ही इशारा देतो की ताबडतोब तुम्ही या शालेय साहित्य आणि ड्रेसमध्ये ताबडतोब अंमलबजावणी करा आणि द्या, अन्यथा सोलापुरातील सर्व शालेय प्राथमिक विद्यार्थ्यांना त्या काम कर टेंडरदार लोकांना, कामगारांना रस्त्यावर उतरून सळो की पळो केल्याशिवाय राहणार अशा प्रकारचा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरेश रामकृष्ण बिद्री. आमच्याकडं कमीत कमी 30-35 वर्षापासून आम्ही रेडीमेड काम करतो आहोत. आणि हे सरकारनं आल्यापासून आम्हाला एवढा त्रास होत आहे की आपल्याकडे 40,000 मजूरदार आहेत आपल्याकडे, त्यांची रोजी रोटी तर मारलेलं आहे आणि व्यापारी सुद्धा रोजी रोटी मारलेलं आहे. हे सरकारनं काय केलं, आम्हाला गेल्या बारीला सांगितलं ते बरे तुमचं असेल तसं का तसं करू, काय बी केलं नाही. फक्त याने आता 100 कोटी रुपये घेऊन हे गुजराती व्यापारीला दिलेलं आहे काम. आणि जे आमचं सोलापूरचं व्यापार होतं सगळ्या शाळेचा एक नंबर, महाराष्ट्रामध्ये आपलं सोलापूर एक नंबर आहे युनिफॉर्मसाठी. आणि आपलं सोलापूरचं दर्जा कसं कमी करायचा हे नालायक आपले आमदार लोक सुद्धा काय बोलत नाही. आणि सोलापूरमध्ये आमदार लोकांना जाऊन बोलून आला तरी मी काय केलं नाही. अधिवेशनमध्ये बोलतो म्हणले, बोलले नाही. काय मंत्रीला भेटले, मंत्री सुद्धा दाद दिली नाही. फक्त आम्हाला दाद दिले तर शरद पवारने आम्हाला गेल्या बारीला करून काम करून दिले. आपली सरकार होती तेव्हा चांगलं होतं, नंतर हे आले भ्रष्टाचार सरकार, सगळे गुजराती कंपनीला द्यालेत, ह्याच्या पुढे बी गुजरातीला देणार आहेत. सगळं आपलं सोलापूर मातीमध्ये घालून टाकलेलं आहे सरकारने. आपले रोजी रोटी घेऊन चाललेलं आहे. सगळे जण मग आपण एकजुटीने काम केले तर होणार आहे, नाही तर आपलं सोलापूर बर्बाद करायला काय राहणार नाही, असं माझी विनंती आहे.
नाव नाव.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.